उत्तर प्रदेशातील बरेली कोतवाली भागात दोन महिला सुंदर कपडे घालून छान तयार होऊन आपल्या पतीसोबत घराबाहेर पडत होत्या. त्या ऑटोमध्ये बसायच्या आणि पतीसोबत बँकेबाहेर जाऊन उभं राहायच्या. धक्कादायक गोष्ट म्हणजे एवढंसं काम करून त्या दोन्ही महिला लाखो रुपये कमवत होत्या. अतिशय शानदार आलिशान आयुष्य जगायच्या. मात्र त्यांच्यावर संशय आल्यानं पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला असता त्यांना पकडल्यानंतर जे सत्य समोर आलं ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसला. पोलीसही हैराण झाले. त्यांच्या कपड्यात अक्षरशः. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये आदिल आणि शाबा हे पती पत्नी आहेत. असगर आणि नुरी हे देखील पती पत्नी आहेत. पाचवा जण उस्मान अली हा महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात बँकांमध्ये जाऊन पेन्शन आणि पगार काढणाऱ्या अशा लोकांची रेकी करत असे. तर आदिल आणि असगर हे त्यांच्या पत्नीसोबत दोन वेगवेगळ्या ॲटोतून जात असत. चांगले मेकअप आणि कपडे घालून त्यांच्या बायकांना आपापल्या ॲटोमध्ये प्रवासी म्हणून बसवायचे. पेन्शन किंवा पगार काढल्यानंतर जेव्हा एखादी व्यक्ती बँकेतून रिक्षाची वाट पाहत बाहेर उभी पडायची तेव्हा उस्मान अलीच्या सांगण्यावरून हे लोक त्यांना आपापल्या ॲटोमध्ये बसवायचे. आधीच प्रवासी म्हणून सुंदर बसलेली त्यांची पत्नी अशा लोकांना ॲटो रिक्षात बसायला मदत करायची. ते निष्पाप लोक दरोडेखोर महिलांना प्रवासी समजून सहज फसायचे. यानंतर हे लोक बँकेतून दूर गेल्यावर ॲटो खराब झाल्याचा बहाणा करायचे आणि नंतर प्रवासी म्हणून बसलेल्या निरपराध लोकांना लुटायचे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या लोकांनी आतापर्यंत आठ जणांसोबत अशा प्रकारच्या लुटमारीच्या घटनांची कबुली दिली आहे. त्यांचे एक कोडवर्डही होतं. पोलिसांनी त्यांच्याकडून लुटीचे लाखभर रुपये जप्त केले.